भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक व भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील प्रथम सशस्त्र क्रांतिकारक म्हणून राजे उमाजी नाईक यांना मानले जात असे प्रतिपादन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक यांनी केले. नेर्ले, तालुका वाळवा येथे उमाजी नाईक गणेश मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. नाईक पुढे म्हणाले, भारताच्या इतिहासात अनेक ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. काहींची नोंद झाली तर काहींची दखलच घेण्यात आली नाही. सन अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदरही अनेक उठाव झाले. अशाच पहिल्या उठावाद्वारे इंग्रजांना सलग चौदा वर्ष सळो की पळो करून सोडणारे व सर्वप्रथम क्रांतीचे स्वप्न पाहणारे महाराष्ट्रातील निधड्या छातीचे वीर आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक हे नरवीर ठरले गेले. नेर्ले येथील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी राजे उमाजी नाईक जयंतीचा कार्यक्रम करून समाजापुढे एक आदर्श निर्माण करण्याचे काम केले आहे. यावेळी सुधीर कुंभार, प्रकाश पाटील, मानद संचालक विठ्ठल दळवी, दीपक माने, संभाजी चव्हाण, हनुमंत चव्हाण, महादेव चव्हाण, अमोल चव्हाण, किरण चव्हाण, भाऊ चव्हाण, गणेश नाईक, उमेश नाईक, अजय चव्हाण, कृष्णा मदने, सुभाष मदने, सुमित चव्हाण, प्रदीप नाईक, संदीप नाईक, दीपक चव्हाण, तुषार नाईक, विशाल चव्हाण, रवी चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. जनतेचा आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.